करतील अशी साहेबांना विनंती करतो.
Mumbai आपली आहे आपली, आणि इकडे आवाजही आपली.
ह्याच्यावर कशा? छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आजच्या जय श्रीराम, जय जय श्रीराम. सुहासचं सगळं भारीच असतंय, तुझं काम भारी आहे सगळं. नांदगाव मधील महायुतीचे उमेदवार, तुम्ही शांत बसलात ऐकायला. सुहास कांदे यांच्या प्रचारासाठी उपस्थित माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर भारतीताई पवार, अंजुमताई कांदे, बापूसाहेब कवडे, मधुकर हिरे, ज्ञानो आहिर, राजेंद्र देशमुख, संजय पवार, राजेश कवडे, साईनाथ गिडगे, योगेश पाटील, राजेंद्र आहिरे, राजेंद्र पगारे, अरुण पाटील, संजय सांगळे, विष्णू निकम, भाजपाचे जिल्हाध्यक्ष शंकर वाघ, विलास आहेर आणि शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी अजितदादा, RPI या महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि जवळपास 4-5 तासापासून या ठिकाणी जमलेले माझे सर्व लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके मतदार बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, मी बाहेरून येत होतो, एवढी गर्दी बाहेर होती, मला वाटतं सभा वाट बघून आता संपवली. एवढे सभेचे एवढे माणसं बाहेर रस्त्याच्या दुतर्फा आहे. मी आपली दिलगिरी व्यक्त करतो की यायला मला उशीर झाला, आणखी मला Mumbai ला आणखी 2 सभा पोचायचं आहे. पण मी आपल्याला एवढंच सांगतो, सुहास कांदेची सभा ही नंबर 1 ची सभा आहे, नंबर 1. आणि सुहास कांदे पण नंबर 1 चा आमदार आहे. नांदगावला हवा कुणाची? सुहास कांदेंची. करतील विरोधकांचे कंप्लीट वांदे, त्यांचं नाव आहे सुहास कांदे. विरोधकांचे ज्यांनी केले वांदे, विरोधकांचे ज्यांनी बंद केले धंदे, उसका नाम है सुहास कांदे. और सुहास के पीछे मजबूत खड़ा है ये एकनाथ शिंदे. काही लोक येऊन गेले, सुहास तू सांगितलं, ठाकरे येऊन गेले, सुहासला म्हणाले गुंड आहे, गुंड आहे ना पण हा बाळासाहेबांचा सच्चा शिवसैनिक आहे. गुंड असावा ऐसा, त्याच्या हातात असावा बाळासाहेबांचा भगवा झेंडा, आणि तो बाळासाहेबांचा भगवा झेंडा सुहासच्या हातात आहे. आणि म्हणतो ना, पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याच्या हातात असावा बाळासाहेबांच्या विचारांचा भगवा झेंडा. आणि सुहासने बाळासाहेबांच्या विचाराचा भगवा घेतलाय, मी घेतलाय, तुम्ही घेतलाय. आणि ज्यांनी बाचा सुहासला जे गुंड बोलणारे दररोज ते कोण आहेत? जेव्हा सुहास त्यांच्या बरोबर होता तेव्हा चांगला होता, आणि बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन गेला की तो गुंड झाला. पण तुम्ही तर दरोडेखोर आहात.
Mumbai लुटली, कोविडमध्ये पैसे खाल्ले, कोविड खिचडी खिचडी लोकांच्या तोंडची खिचडी चोरली, डेड बॉडी बॅग मध्ये पैसे खाल्ले, कोविड सेंटरचे खोटी बिलं काढून पैसे घेतले. इकडे कोविड मध्ये माणसं मरत होती, तुम्ही इकडे पैसे मोजत होता. मग गुंड बरा की दरोडेखोर बरा? अरे ते चंबलच्या खोऱ्यातले डाकू परवडले, पण हे Mumbai चे दरोडेखोर नाही परवडले. Mumbai लुटली, Maharashtra लुटला, लोकांना काय मिळालं? आणि म्हणून आमच्या सुहासची उगाच कळ काढू नका. 23 तारखेला समजेल कुणाच्या मनगटात कुणाच्या हातात किती आहे बळ. आणि म्हणून याची कळ काढू नका. आमच्या सुहासच्या मातात मनगटात जनतेच्या ताकदीचं आहे बळ. त्यामुळे 23 तारखेला गुलाल उधळणार सुहास अण्णा कांदे. आणि म्हणून गेल्या किती वर्षापासून सुहास काम करतोय?
4.5 तासापासून,
नाही, किती वर्ष या लोकांची सेवा करतोय?
15 वर्षापासून करतो.
15 वर्ष सातत्याने या नांदगावची सेवा करणारा सुहास कांदे. त्याला सकाळ दुपार संध्याकाळ बसता उठता फक्त या नांदगावच्या मतदार शेतकरी माता भगिनी यांची काळजी असते. नांदगाव मतदारसंघाचा विकास शिवसेनेशिवाय होऊ शकत नाही. Shiv Sena हेच पर्याय आहे आणि म्हणून महायुतीचा उमेदवार म्हणून आपल्याला सुहास अण्णाला निवडून द्यायचं आहे. काळ्याला काळं आणि पांढऱ्याला पांढरं म्हणणारा सुहास आपला रांगडा गडी आहे, लोकांचा सेवक आहे आणि त्याच्या ओटात आहे तेच पोटात आहे, तेच ओटात आहे, दुसरं काय नाही. साधा सरळ सोपा हा तुमचा सुहास अण्णा या ठिकाणी तुमची काळजी घेतोय. आपण सगळीच एकमेकांची भावंड आहोत. लाडक्या बहिणी इथं आहेत, लाडक्या बहिणींचे किती फॉर्म भरले?
लाडक्या बहिणींचे किती फॉर्म भरले?
92,000 सर.
92,000 लाडक्या बहिणींचे फॉर्म भरले. इथं लाडक्या बहिणी आपल्या आल्यात ना, लाडक्या बहिणी जर हात वर करा.
हो, आलेत ना. पाठीमागे पण साहेब, इकडं उजव्या बाजू.
लाडक्या बहिणी इथं आहेत, लाडके भाऊ आहेत, लाडके शेतकरी आहेत, लाडकी माझी भाचरं आहेत, सगळ्यांचीच काळ सगळ्या आहेत. आणि म्हणून तुमचा लाडका भाऊ इथे तुमच्याशी संवाद साधायला आलाय, तुमचं सगळ्यांचं दर्शन घ्यायला आलाय, तुमच्याशी बोलायला आलाय. कारण आपण लाडकी बहीण योजना केली, लोकांच्या पोटात दुखायला लागलं, म्हणाले ही लाडकी बहीण फक्त कागदावर राहील, ही काय होणार नाही. पण आम्ही ठरवलं, आम्ही महायुतीने माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, अजितदादा, महायुती सरकारने ठरवल्यानंतर ही लाडकी बहीण योजना चालू केली. पोटात दुखायला लागलं, म्हणाले हे का पैसे मिळणार नाही. तसे 2 हप्ते तुमच्या खात्यात पडले, तसे म्हणाले लवकर लवकर काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. अरे सरकार घेणार नाही, हे देणार आहे. ही देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि म्हणून आम्ही आमच्या लाडक्या बहिणींच्या खात्यात 5 हप्ते टाकले. हे हप्ते घेऊन जेलमध्ये जाणारं सरकार नाही, हे माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात हप्ते भरणार सरकार आहे, हप्ते भरणार. आणि म्हणून आता म्हणतात या योजनेची आम्ही चौकशी लावू, या योजना आम्ही सरकारमध्ये आल्यावर बंद पाडू आणि जे दोषी आहेत त्यांना जेलमध्ये टाकू. किती लोकांना जेलमध्ये टाकणार? कुणाला देताय पोकळ धमक्या? अरे हा एकनाथ शिंदे आंदोलनातून आलाय, संघर्षातून आलाय आणि त्याला तुम्ही जेलमध्ये टाकायची भाषा करताय. तुमचा सत्तेचा मार्ग माझ्या लाडक्या बहिणी भावांनी शेतकऱ्यांनी कधीच बंद केलाय. या राज्यात महायुतीचं सरकार येणार, ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. आणि म्हणून तुमच्या पोकळ धमक्यांना एकनाथ शिंदे घाबरत नाही. अरे तुम्ही माझ्या लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या भावांसाठी, लाडक्या भाच्यांसाठी, लाडक्या शेतकऱ्यांसाठी उद्या या एकनाथ शिंदेला जेलात जावं लागलं तर एकदा नाही 100दा जेलात जायला तयार आहे. पण माझ्या लाडक्या बहिणी आणि भाऊ इकडे बसलेत, शेतकरी बसलेत, त्यांनी ठरवलंय हे सर्वसामान्यांचं सरकार, महायुतीचं सरकार पुन्हा आपल्याला आणायचं आहे. पुन्हा आणण्याचं आपण निश्चित केलंय. एकनाथ शिंदेला एवढं हलक्यात घेऊ नका, एवढं हलक्यात घेऊ नका. तुम्ही हलक्यात घेतलं म्हणून 2 वर्षापूर्वी तुमचा टांगा पलटी करून टाकला, सरकार बदललं, सर्वसामान्य लोकांच्या मनातलं सरकार आणलं. तुम्ही बाळासाहेबांचे विचार सोडले, शिवसेना भाजपचं सरकार आणलं नाही, बाळासाहेबांना नको ते काँग्रेसचं सरकार आणलं. आणि त्यावेळेस सुहास अण्णा माझ्या खांद्याला खांदा लावून माझ्या सोबत लढायला होता. सरकार पलटवून टाकलं, गोर गरिबांच्या मनातलं सरकार आणलं, आम जनतेच्या मनातलं सरकार आपण आणलं. तर मला सांगा, यांनी शिवसेना आणि धनुष्यबाण काँग्रेसच्या दावणीला बांधला. जर आपण सरकार बदललं नसतं तर काँग्रेसने शिवसेना आणि धनुष्यबाण विकून टाकला असता. तो आम्ही सोडवला, गहाण टाकलेला धनुष्यबाण आम्ही सोडवला. आणि आज या राज्यामध्ये एकीकडे विकास, दुसरीकडे कल्याणकारी योजना. मला सांगा, सरकार बदललं नसतं तर लाडकी बहीण योजना चालू झाली असती, लाडका भाऊ योजना चालू झाला असता, लाडका शेतकरी योजना चालू झाली असती. आता मी तुम्हाला सांगतो, हा आपला वचननामा आहे महायुतीचा. हा तर फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे.
मी सांगितलं होतं भगिनींना माझ्या की तुम्हाला 1,500वर ठेवणार नाही. आम्ही 1,500चे 2,100 रुपये केले, 2,100. शेतकऱ्यांना कर्ज माफ करण्याचा निर्णय घेतला. 12,000 शेतकऱ्यांना देत होतो, 6,000 प्रधानमंत्री महोदयांचे, 6,000 आपले, आता ते 15,000 करण्याचा निर्णय आपण घेतला. भुकेलेला अन्न आपल्या राज्यात कुणी उपाशी झोपता कामा नये, उपाशी पोटी राहता कामा नये, म्हणून रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय आपण घेतलाय. ज्येष्ठांना पेन्शन योजना 1500ची 2100 रुपये करण्याचा आपण निर्णय घेतलाय. माझ्या ज्येष्ठांना वयोश्री योजना आपण लागू केली आहे आणि 25 लाख रोजगार निर्माण करण्याचा आपण फैसला केलाय. 10 लाख लोकांना स्टायपंड विद्या वेतन देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. त्याचबरोबर गावामध्ये 45,000 गावात पाणंद रस्ते बांधण्याचा निर्णय या तुमच्या सरकारने घेतला. त्याचबरोबर अंगणवाडी आशा सेविका यांना महिन्याला 15,000 रुपये देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. आणि जे शेतकरी शेती पंपाने 7.5 HPच्या पंपाने शेती करतात त्या शेतकऱ्यांचं वीज बिल माफ करण्याचा निर्णय आपण घेतला. आणि तुम्ही घरगुती मीटर वापरता, वीज वापरता, त्याच्यामध्ये 30% वीज बिलात सवलत देण्याचा पण निर्णय आपण घेतला. हे सरकारचं काम आहे, हे महायुतीचं काम आहे. अनेक निर्णय आपण घेतले. मी सांगतो, 2.5 वर्षात महाविकास आघाडीने काय काम केलं ते सांगावं. आणि आम्ही सांगतो, 2.25 वर्षात महायुतीने काय काम केलं ते आम्ही सांगतो. होऊन जाऊ द्या, दूध का दूध पाणी का पाणी, ठरवू द्या लोकांना कुणाला निवडून आणायचं.
आई हिंमत, तुम्ही 2.5 वर्षात काय सांगणार? आम्ही हे बंद केलं, ते बंद केलं, याला स्टे दिला, जलयुक्त शिवारला दिला, सिंचन प्रकल्प बंद पडले, मेट्रो बंद पडली, समृद्धी बंद पडला. सांगणार काय? आता म्हणतात आम्ही सरकारमध्ये आल्यावर हे बंद करू, ते बंद करू, ती योजना बंद, आम्ही चालवले बंद, आम्ही ज्या चालू केल्या त्या सगळ्या योजनांची चौकशी लावणार. अरे तुम्ही चालू काय करणार ते तर सांगा. लोकांसाठी चालू काय करणार? हा एकनाथ शिंदे लोकांमधला माणूस आहे, हा शेतकऱ्याचा पोरगा आहे, सर्वसामान्य गरीब परिवारातून आलाय. का गरीबाच्या पोरानं मुख्यमंत्री होऊ नये? सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या मुख्यमंत्री व्हावं. मी सर्वसामान्य घरातला मुख्यमंत्री झालो म्हणून माझ्या लाडक्या बहिणींचे दुःख मी समजतो, माझ्या लाडक्या भावांचे दुःख मी समजतो आणि माझ्या शेतकऱ्यांच्या अडचणी मी समजतो. म्हणून एवढ्या योजना लागू केल्या, एवढ्या योजना लागू केल्या. मला सांगा, आतापर्यंत कधी एवढ्या वर्षाच्या काळात माझ्या बहिणींच्या खात्यात 1 रुपया तरी आला होता? 1 रुपया तरी आला होता? आता माझ्या बहिणींना